अखिल दादा नमस्कार.
नमस्कार.
सध्या बाजार कसे आहेत आता?
बाजार थोडा थंड झाले होते.
बाजार जरा थंडी आहेत आता, बाजार पोळ्यानंतर चांगले उठतील आता.
हो, पोळ्यानंतर उसवाले जातील बा, शेतकरी नाही राहणार पोळ्यानंतर.
बरोबर.
हो, ते आपले सात आठ बैल होते, पाच पाच बैल ते दोन राहिले.
आणि किती आणलेले आपण आज? हो, किती दिले सकाळपासून? पाच दिले गेले, पण आता दोन उरलेले आहेत आता हे. बरोबर. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
उधार रोख ओळखीचे माणसं आहे तर उधार अर्धे पैसे द्यायचे, अर्धे आठवड्यात द्यायचे, आठ दिवसाची गॅरंटी.
उधार व्यवहार पण होतात. हो, बरोबर बरोबर. तर काय जोडी काही
हा, वेगळी वेगळी आहे, पण जोड लावले जोडमध्ये बी देऊ.
जोड लावली तर किती?
यांचे पंच्याहत्तर सांगायचे,
पंच्याहत्तर जोड लावली तर आणि सिंगल सिंगल लावली तर
सिंगल सिंगल लावले तर पस्तीस पस्तीस.
पस्तीस पस्तीस. तर शेतकरी बांधवांनो, जोड लावली तर पंच्याहत्तर आहे, सिंगल सिंगल लावली तर बरोबर.
एक दात थोडा लहान आहे त्याच्यात, चालून द्यायची जोडा गाड्या वगैरे.
हो, काय गॅरंटी दोघांची मग? गाडी वखरची गॅरंटी असणार आहेत, मार्के भाषेचे मालक असणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, व्यवहार चांगले आहेत. जापी गावाचे प्रख्यात व्यापारी स्वर्गवासी आपले गप्पूर दादा यांचे चिरंजीव आहेत मित्रांनो. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये, जसं त्यांचा व्यवहार होता तसाच यांचा पण व्यवहार आहे. आपल्याला जर चांगल्या क्वालिटीच्या या ठिकाणी जोड्या खरेदी करायची असेल तर आज व्यापारीला दिले आपण आज.
आज व्यापारीने दिले आपण बैल. हा, पाचशे बैल व्यापारीने घेतले.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, जे आपण शेतकरी बांधवांना चांगल्या या ठिकाणी जर जोड्या खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले असो, तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर आपलं नाव नंबर सांगा.
अखिल भाऊ व्यापारी अठ्ठ्याऐंशी तीस डबल आठ नव्याण्णव.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी चांगल्या जोड्या खरेदी करायच्या असेल
पहिले बी चार पाच बैल विकले होते. दर हप्त्याला आपल्या दहा बारा बैल राहते आता बी.
दर आपल्याला दहा बारा असतात आपल्याला सध्या. आता बाजार जरा मंदीवरच आहे आता सध्या.
हो,
पुढचे आता पुढे नंतर चांगले बाजार उठणार आहेत आता.
पण आता शेतकऱ्यांच्या कधी कोणाच्या उसपड्या कोणाच्या बट्या राहिल्या तेच बैल येतील बुवा.
एक मिनिट चालू राहू द्या. बरोबर
उसपट वासपटवाले आदले बदले चालू राहतील.
बरोबर
दोन चार पाच बैल ठेवा लागते बा दावणीवर.
बरोबर बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे. एक मिनिट चालू राहू द्या. पाहू शकता शेतकरी बांधवांनो, बाजार कसा आहे पाहू शकता आपण या ठिकाणी. जे आपण शेतकरी बांधवांना जर जोड्या खरेदीसाठी यायचं असेल तर धुळ्याचा बाजार मंगळवारी भरतो सकाळी आठ वाजेपासून तर बारा एक वाजेपर्यंत.
नाही हो, नाही बोलते सहा हजार रुपये.
काय थोडी किंमत मोठी दिला दुसरा नाही.
तुला किंमत मोठी पहिले पैसा किंमत नाही. जय तो कितला मारा, दहा मारा, मला नाही पटणार त्यानं वाला.
बनू द्या ते बोल बनू द्या.
हा, पण लिहिले तू आपला माणूस आहे आणि कायम ना माणूस आहे. सोड, काय गलत नाही, चांगला आहे बैल, चांगला आहे.
अरे गॅरंटी बरोबर सांगेल होता.
हा बैलाचा बदलाचा व्यवहार झाला मित्रांनो. हा शेतकरीचा बैल आहे आणि व्यापारीचा बैल आहे.
आपला माणूस आहे ना, मी तडून गावात चालू ना मी तडून गावात तुला देखील चालू होऊन तुम्हाला पाहिजे नाही चला.
गॅरंटी गावात चालत तो. अरे एक एक गॅरंटी पहिले तुम्ही
गॅरंटी ठोक जा.
कितला कितला म्हणजे राहत्या? सात हजार रुपये का?
चला द्या हो द्या.
नाही मग सांगितलं ते मोडी तुम्ही ना ते मोडी टाकशात मग
चला करा बोनी, जाऊ द्या.
नाही होत मग.
चौदा मोडी टाकशात तुम्ही.
ते पहिले बी देतोय मला आणि उधार दिसते बी गेले मला चालणारा बैल आहे तो.
आहे ना कान साडे चौदा मोडी टाकशात तुम्ही. काका ठोकरा त्याने ते ठोक घ्या.
ठोकरे बो ठोकरा ते रे. आता इथला जाणे हा होईल काय तुझी मान काढे.
चलो. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी
द्या ना दादा, जाऊ द्या. घ्या, यांचं नाव घ्या,
या सात हजार यांचं नाव घ्या.
नाव सांगा आपलं.
नाव घ्या.
शंकर अभिमान पाटील.
शंकर अभिमान पाटील, राहणार. आपला बैल देऊन आपण सात हजार रुपये यांना देणार आहेत आणि हा बैल खरेदी केले, फुल गॅरंटी एकदम.
तरी बायापर्यंतची गॅरंटी, कामाची गॅरंटी. हो, दोन्ही कांदे आपल्या गॅरंटी.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी शेतकरीचा बैल देऊन सात हजार रुपये दिलेले आहेत.
मोठा तुम्ही जिम्मेदारी बैल मारक्या बैल बसले मला काय
पाहू शकता आपण या ठिकाणी.
मारक्या बट्या घुसपटे.
चलो कार चोर बीर नाही त्या.
हा, नाही काढले ना कुठे, काय सांगताय?
काय वाटत अखिल शेठ दहा हजार म्हणतोय.
हा, कुठले आपण?
काय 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 जोरदार आहे तो.
असं आहे का? किती रुपये म्हणता आपले? बदलाचं आहे का?
त्यांनी पाच सांगितले, आप्पा सहा सांगताय, अखिल दहा सांगतोय.
हो हो, बरोबर. मग तीन पार्ट आहे की?
आता काहीतरी करून तीन पाण्या झाल्या, चौदा जण गेल्याशिवाय व्यवहार होणार नाही आता.
बरोबर. नाही होईल व्यवहार, होईल शंभर टक्के व्यवहार होईल. आलेत ना नावावर या ठिकाणी होईल व्यवहार.
चल ना. आणलाय का तुम्ही तुमचा बैल आणलाय का? नाही नाही, मोठा मोठा आहे.
शेतकरी बांधवांनो, हा शेतकरीचा बैल आहे.
हा मग काय लय.
तू लाल.
तुला दहा ना आठ नाही भेटणार.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार एक जुलै दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेत धुळे बैल बाजारामध्ये. धुळ्याचे प्रख्यात व्यापारी मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला आपण या ठिकाणी एंट्री मारलेली मित्रांनो. तर यांच्या दावणीला एक नंबर जोडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. अण्णा नमस्कार.
नमस्कार दादा.
सध्या बाजार कसे भरतायत?
आता एकदम मंदी झाला बाजार.
बाजार आता पुरा मंदीवर आलेला आहे. आता पुढे नंतर बाजार उठतील.
हां, बाजार
आता सध्या आपण बाजारामध्ये किती जोड्या आणलेल्या आहेत?
आता दहा जोडे वीस भरले.
आता वीस बैल आहेत. आणि आजची खरेदी कुठली मग आपली?
लासूर.
लासूर स्टेशनची खरेदी मित्रांनो. सध्या बाजार जरा मंदीवर आहेत. आता पुढे नंतर बाजार उठतील. तर आपल्या बाजारामध्ये दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
एक रुपयावर होता ना, चुकून पैसे द्यायचे.
एक रुपयावर व्यवहार होतो, जुपून पैसे. आपली प्रॉपर दावण धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असते.
बाजार समितीमध्ये असतो.
बाजार मंगळवारी असतो. आडे दिवस पण आले तरी आपल्या या ठिकाणी व्यवहार होणार आहेत.
व्यवहार होतो.
पावती वगैरे बनवून देतात.
हो,
कोणत्याही प्रकारचा शेतकऱ्याला प्रॉब्लेम येत नाही आपल्या दावणीला.
काही नाही.
तर काय किंमत लावली?
त्यांचे एकदा गावठी आहे.
एक लाख दहा हजार रुपये गावरानी. तर द्यायला मग
कमी जास्त करून देऊ ना.
कमी जास्त होणार आहेत. काही मागणी वगैरे बाजारामध्ये?
हां, सत्तरला मागून
सत्तरला पर्यंत बाजारामध्ये मागणी केलेली. दाताला कसे त्यांना आहे?
करदा ते
दाताला करदाते मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के भाषेचे आपण मालक असणार आहेत मित्रांनो.
मालक.
व्यवहार चांगला आहे, पावती वगैरे बनवून देतील. जे आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या जर जोड्या खरेदी करायची असेल, हिची वाली अण्णा सहा सहा दात आहेत.
हे सहा सात ते
काय किंमत यांची?
सांगायला एक तीस आहे.
एक लाख तीस. व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त होणार.
दाताला हे सहा सहा आहेत.
सहा सहा.
गॅरंटी वगैरे यांची बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
एकदम गरीब, सर्व गॅरंटी.
बरोबर. तर पाहू शकता शेतकरी बांधवांनो, क्वालिटी पाहू शकता, पूर्ण दावण भरलेली, एक नंबर व्यवहार आहे. आणि जोड्या पण चांगल्या असतात शेतकरी बांधवांनो. यांची वाली करदात आहेत.
हे करदाते चालू चुकून
दोन दोन कशी दाताला कशी ते करदात आहेत.
करतात.
किंमत काय मानण्याची?
यांची एक वीस.
एक लाख वीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. सांगायच्या किमती असतात, जेव्हा व्यवहार होतो तेव्हा व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाते. दाताला हे करदात आहेत, व्यवहारामध्ये कमी जास्त होतील आणि संपूर्ण कामाला चालू आहे.
करदाते कमी जास्त चालू.
हे अण्णा
यांचे एक वीस.
एक लाख वीस हजार रुपये किंमत आहे. आणि दाताला हे करदाते, हे बी हे बी संपूर्ण कामाला चालू आहेत.
करदाते. हम्म.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. हाकलून दोन दिवसात पैसे द्या तुम्ही, उधार पण या ठिकाणी व्यवहार होतो. अण्णा आहे जोडीचे
यांचे एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे.
हां,
दाताला हे करदाते, संपूर्ण कामाला चालू ते पण.
करदात.
हे बाजूचे
यांचे एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये किंमत आहे. व्यवहारात बसल्यानंतर यांचे पैसे कमी होणार आहेत.
हां.
संपूर्ण जोडे आहे, कामाच्या गॅरंटीचे आहे मित्रांनो. या ठिकाणी व्यवहार चांगला आहे, पावती बनवून देतील.
हम्म.
तुम्ही आडे दिवस पण आले तर तुम्हाला या ठिकाणी व्यवहार चांगला होणार आहे. दोन दिवसात आकलून पैसे. हे बाजूचे फक्त पंच्याण्णव हजार रुपये.
यांचे पंच्याण्णव हजार.
द्या घ्यायला दोन दोन दात गोरे ते फक्त.
दोन दोन जाते. गाड्या वखरला सर्व चालू कोळपणे बिळे.
गाडीला वखरला संपूर्ण चालू आहेत, पूर्ण कामाला चालू आहे ते संपूर्ण.
हम्म. हम्म.
यांचे
यांचे एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये.
हां.
काही मागणी वगैरे?
हा, ऐंशीला मागून राहिले तुम्ही.
ऐंशी पर्यंत बाजारामध्ये मागणी केलेली. आणि दाताला मान नाही करतात.
करता ते.
काय गॅरंटी असणार यांची?
सर्व कामाची गॅरंटी, लहान पोराला सोडायला लावा.
बरोबर मित्रांनो, लहान पोराला सोडायला तुम्ही, बाई माणसाची कामाची गॅरंटी संपूर्ण असणार आहे.
बारक्या पोर.
व्यवहार चांगला आहे मित्रांनो आणि उदार व्यवहार होतो मेन म्हणजे, कारण उदार ज्या जोड्या व्यापारी देतो मित्रांनो त्या जोड्या एकदम गॅरंटीच्या असतात, कारण उदार व्यवहार होतो तो.
हम्म. हम्म.
हे जोड्या पंच्याण्णव हजार रुपये आणि दाताला हे करदाते मित्रांनो, हे दाताला पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे आणि व्यवहारात मध्ये
यांचे पंच्याण्णव हजार. हम्म. करता ते. हम्म. सर्व कुठे बी झोपून घे, सर्व कामाची आपल्याकडे गॅरंटी राहील.
संपूर्ण.
एक रुपयावर आपण देतो.
बरोबर, म्हणजे घरी गेल्यानंतर दोन दिवसात हाकलून पैसे या ठिकाणी जे बेनं द्यायचे आपल्याला ते देऊन बाकी व्यवहार उदार व्यवहार होणार आहे.
कोण पैसे द्या. हां. हम्म.
तर शेतकरी बांधवांनो, जे आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या जर या ठिकाणी जोड्या खरेदी करायच्या असेल, सध्या बाजार जरा मंदीवर आहे, पुढे बाजार उठेल, पण जर शेतकरी बांधवांना जर कोणाच्या जोड्या घ्यायच्या बाकी असतील तर तुम्ही येऊ शकतात. या ठिकाणी बैल बदल्याचा व्यवहार पण होतो. तुम्हाला एक फोडून पाहिजे असेल तर फोडून पण या ठिकाणी देणार आहेत. तर अण्णा आपलं नाव नंबर सांगा,
मधुकर गुलाब चौधरी.
Mobile number.
सत्तर तीस अडतीस एक्केचाळीस तीस.
बरोबर, शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या खरेदी करायच्या असेल तर कॉन्टॅक्ट करा.
ही एक नंबर बरं का करदाते, बारीक जोडी.
तिला काढायची बाहेर.
ते आता हो, तर पाहू शकता जोड्यांची क्वालिटी वगैरे चांगली, व्यवहार चांगला आहे मित्रांनो. या ठिकाणी जे आपण शेतकरी बांधवांना चॅनलच्या माध्यमातून येतात दोन चार पाच हजार रुपये कमी होतात व्यवहारामध्ये. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर जोड्या विक्रीसाठी आलेले आहेत. संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्यात. या तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी नक्की या, खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही शेअर करा मित्रांनो जास्तीत जास्त. हे पहा
एक हजार पाचशे.
जोड्यांची क्वालिटी पहा, बाजार कसा भरलेला आहे पाहू शकता आपण. हे पहा मित्रांनो, मागून तुम्हाला जोड्या दाखवतो मी. हे पहा पूर्ण जोड्या बांधलेल्या या ठिकाणी. हे संपूर्ण जोड्यांच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्यात. बाकीकडे शेतकऱ्यांच्या जोड्या पण आलेल्या आहेत, व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. हे पहा मित्रांनो, भरपूर जोड्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. आता हे शेतकरीची जोडे.